महापालिकेने सांगली मिरज कुपवाड शहरासाठी श्री गणेशाच्या विसर्जनासाठी कृष्णाघाट सांगली, श्री शूल विष्णू स्वामी समर्थ घाट मिरज कृष्णाघाट, गणेश तलाव मिरज येथे प्रशासकीय देखरेखीखाली मनपाने सोय केली होती. तसेच कृत्रिम कुंड आणि मूर्तिदान केंद्रे आणि निर्माल्य जमा करण्यासाठीची व्यवस्था देखील चांगली करण्यात आली होती. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात अनंत चतुर्दशीपर्यंत त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठावीस श्री गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. सांगली मिरज कुपवाड शहरामधील मंडळांचे गणपती तसेच घरोघरी असणाऱ्या गणपतींचे विसर्जन करण्यात आले. अनंत चतुर्दशीच्या अखेर विसर्जनाच्या दिवशी नैसर्गिक विसर्जन नदी तलाव विहीर येथे सेहेचाळीस हजार चव्वेचाळीस आणि कृत्रिम विसर्जन कुंडात जलकुंड शेततळे येथे सतरा हजार चौऱ्याऐंशी आणि एकूण चौदाशे नव्वद श्री गणेश मूर्त्या महापालिकेकडे दान करण्यात आल्या आहेत. तर एकशे सहा पूर्णांक नऊ टन निर्माल्य संकलित झाले आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका प्रशासनाने सांगली मिरजेच्या कृष्णा नदी घाटावर तसेच विविध ठिकाणी नियोजित केलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडाच्या आवारात सर्व व्यवस्था करण्यात आली होती. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी यावेळी सर्व नियोजन केले होते. उपायुक्त संजीव ओहोळ, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अनिस मुल्ला, शहर अभियंता श्री चव्हाण आणि त्यांची टीम, विद्युत अभियंता अमरसिंग चव्हाण यांनी त्यांची टीम आणि अतिक्रमण टीम इत्यादी मनपा कर्मचारी अधिकारी यांनी चांगले काम केले आहे. मिरज आणि सांगली येथे श्री गणेश विसर्जन या ठिकाणी असलेली सर्व व्यवस्था आयुक्त शुभम गुप्ता यांनी समक्ष उपस्थितीत राहून पाहणी अंती संबंधितांना सूचना दिल्या होत्या. सांगली मिरज कुपवाडमधून निघणाऱ्या सर्व मंडळांच्या गणपतीचे मिरवणुकीपासून ते विसर्जनापर्यंत प्रशासनाच्या देखरेखीखाली पार पडले आहे. मिरजमध्ये उशिरापर्यंत श्री गणेश विसर्जन करण्यात आले आहे. यावेळी विशेष बाब म्हणून पन्नास कॅमेरे आणि गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोन सोय पोलीस आणि प्रशासनास उपलब्ध करून दिली होती. नदी घाटावर आपत्कालीन व्यवस्था म्हणून महापालिका अग्निशमन दलाच्या यंत्रणा आणि सामाजिक संघटना, रेस्क्यू टीम इत्यादी सु सुरक्षा टीम चोवीस तास तैनात करण्यात आली होती. त्यांनी यावेळी चांगली व्यवस्था पार पाडली आहे. विसर्जनासाठी आलेल्या भाविकांनी निर्माल्य नदीपात्रात विसर्जन न करता प्रशासन सूचनेनुसार निर्माल्य कुंडात केले. तसेच मूर्त्यांचे कृत्रिम विसर्जन करून अनेक कुटुंबांनी आणि मंडळांनी मनपाकडे मूर्त्या दान केलेल्या आहेत. सांगली मिरज कुपवाड शहरातील जनतेने मोलाचे सहकार्य केले आहे.